नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे ना लवकर उठून सगळे कामं आवरले. खरं सांगायला जर गेलं ना, घरात आई नाहीत, अजिबात करमत नाही. असं वाटतंय काहीतरी काय चुकल्यागत वाटतंय. तसं जर बघायला गेलं तर दररोजची कामं सगळी मीच करते, पण असं का वाटायला लागलं की सगळं लोड माझ्या अंगावरती आलं, एक प्रकारचं ना जबाबदारी आली. तर एरवी तर खरं 100% जबाबदारी माझ्यावरतीच असते, पण जेव्हापासून आई गेल्यात ना ताईंकडे, <laughs> तेव्हापासून ना असं वाटतंय की सगळं हे व्यवस्थित होईल का, हे तिथले तिथं राहील का, हे इथं राहील का, तर हे दिवसभराचं जे काम आहे ते अगदी व्यवस्थितपणे मी पार पाडू शकेल का सई परीचं. तर सगळ्या गोष्टीची जबाबदारी एकदम अंगावर पडल्यासारखं होते मला. तर आई नसले की काय होतंय, घरात आई असो किंवा नसो, आत बाहेर जरी केलं, डोळ्यादेखत जरी दिसल्या, खूप बरं वाटतं आणि छान वाटतंय. तर चला बाबा, घरात आपलं कोणतरी आहे सोबत. किमान बघा, सकाळी जेव्हा मी आंघोळ करून वगैरे येते, देवपूजा वगैरे करोस तर आई सारखं पाठीमागं लागतात, अश्विनी पेटवू का गं चूल, अश्विनी आई थांबा <laughs> देवपूजा करते, आई थांबा मला कणिक मळायचंय. तर हे वाक्य कुठेतरी मिस व्हायला लागलंय की चूल पेटवू काय, कसलं भारी ना. <laughs> अजिबात करवे ना, पण असं वाटतंय की आपण 12 महिने इकडं तिकडं फिरतो, आईना कुठं जायला मिळत नाही. बघा मी लग्न यायला ह्याला त्याला जाते, परत कोणाचा कार्यक्रम असो, हळदी कुंकू असो, माहेरी असो, पटकन मी जाते. तसं जर बघायला गेलं तर आई आमच्या कुठं जात नाहीत. एक तर बघा माझ्या सासरे म्हणजे अण्णा वारल्यापासून जीवनातला एक इंटरेस्ट पण आईचा गेलेला आहे. सई परीकडे बघून का होईना त्यांच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू आहे. बाहेर आली की आता तुम्हाला माहिती आहे गंगा आपली न्यू मेंबर आहे, गंगेला बघून पण त्यांचं मन थोडंफार करमते. तर चपात्या बनवून घेतल्या, तव्यावरती भाजी करायची आहे. सगळ्या गृहिणींना प्रश्न असतो की डब्याला आज काय बनवायचं. मळ्यात आपल्या मेथी इतकी भरली ना, अक्षरशः त्याला आता फुलं येऊ लागले, त्यांना अजिबात लक्षात राहत नाही मेथी आणायचं. कोथिंबीर तर भरपूर अशी कोथिंबीर, आमटीची भाजी, पालक, मिरच्या सगळं. तर हे मला कोथिंबीरच आणून दिले नाहीत बघा की मनाला एक वाईट पण वाटते, पिवळी व्हायला लागली आपली कोथिंबीर. तर मळ्यात काल जायचं होतं, पण दारात इतक्या मोठ्या तुरी सोडून पण लॉक लावून जाता येत नाही दिवसा, कारण की रस्त्याच्या साईडनेच आपल्या तुरी वाळत घातलेला होता, त्यामुळे मला कुठं हलता आलं नाही. हा बाबा, आई जर घरात असेल तर, म्हणजे एक घरात पाठीमागे जर असेल तर काही वाटत नाही जायला. तर टमॅटोची चटणी करायचं आहे. 5 टमाटर घेतले की नाही, 5च कांदे घ्यायचं, किंवा एका दिवस कांदे जास्त घ्या, टमाटर कमी घ्या, म्हणजे आंबटपणा थोडं कमी येतो. कांदा टमाटर बारीक चिरून घ्यायचं, लसूण खोबरं आल्याची पेस्ट. तर तेल, जिरे मोहरी, परत कांदा परतून घ्यायचं, मग टमाटर परतून घ्यायचं, चवीपुरतं 2-3 मिरच्या घातलेल्या हिरव्या मिरच्या, खूप छान टेस्ट लागते हिरव्या मिरच्याने. आणि आपल्या दररोजचा काळा मसाला, लाल तिखट थोडं, परत हळद, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि छान वाफ द्यायची आणि 2-3दा चेक करायचं. तर हे बघा अशा प्रकारची छान टमॅटोची चटणी होते. तर ह्यांना खूप आवडते. माझ्या माहेरामध्ये ना जास्तीत जास्त जेव्हा मी लहान होते ना, पेंडपाला टमॅटोची चटणी खरंच जास्त बनायची. जेव्हा जेव्हा मी टमॅटोची चटणी बनवते त्यावेळेस मला माझ्या लहानपणीची गोष्ट खूप आठवते. कसं आहे ना, आपण कितीही मोठे होऊ, आता मी आई झाले, एक बायको आहे, एक सून आहे, तरी पण देव जाणव दिवसभर दिवसभर एक 10% तरी विचार आपल्या माहेरच्या लोकांचा असतो बरं का. काय लहानपणीच्या गोष्टी आठवतात, काय हे काय करत असतील, ते काय करत असतील, सगळे छान आहेत का, सुखरूप आहेत का, हे सगळ्या गोष्टी सारखं प्रत्येक बाईंच्या ह्या मनात मेंदूत ना जात असणार आहे. उद्या परीचा बर्थडे आहे, तिला विचारलं नाश्त्याला काय करून, मुलांना विचारलेलं बरं पडतंय. तर डोसा म्हटले, तर डोश्यासाठी ही जी वाटी आहे ना, तर या वाटीने 2 वाटी राशनचं तांदूळ नीट करून घेतले. 2 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी उडीद डाळ घालते आणि एक छोटी अर्धी वाटी आहे ना थोडीशी हरभऱ्याची डाळ घातले. कोण कोण मेथी सुद्धा घालतं, पण मी मेथी नाही घालत. तर असं माझं प्रमाण आहे.
चल चल चल, हा चल बाहेर. आगाव कुठला, सकाळी फरशी पुसले मी. चल ए हिरो उतर, याडा मोगा उतर, चल फरशी पुसले मी, चल. पेन खातो काय आता, चल हला उतर. तुरी भरायचं काम चालू आहे बघा सकाळपासून आणि यांच्या अजून आंघोळ व्हायची आहे. किती वाजले? 12 वाजले. आंघोळ काय उद्या? हा आले बघा, धर लागते बघा का ठेवते ते. आणि एवढं उपणून पण बघा काय काय काटकं राहतात आणि शेवग्याचे फुलं, परत बाकीचे जे जे आहेत ना पाला पाचोळा सगळं पडलं आहे. मस्तच बघायला भारी वाटते बा असं.
किती पोटली आहे बघ. शिल्लक आहे.
लागलं शिवून घ्यायचंय ना? होय, असं मार खात असते काय घाण बघितल्यावर तरी? मग एवढं कुठं घाण आहे? मी बराच जण विचार एवढं असतेच म्हणले काटकं कुटकं. हार्वेस्टिंग ह्याच्यापेक्षा असते म्हणजे जास्त भुसकट असते म्हणे हार्वेस्टिंगने. काल विचारले मी एकाला. बरं आहे, बघून भारी वाटायला लागले दारासमोर. हा. आणि इतकं जड असते नाही तुरी, हालत सुद्धा नाही अजिबात जागेवरनं. हे जड आहे हो काटकी, काटकी जड आहे ते. हे असून दिसला नाहीस तू, मग तू आगाऊपणा करतो म्हणून मार खातो. हा दुपारचे 12 वाजलेत बघा, लकीवरच बसलाय, रुसून बसलाय. सकाळ धरणं चपाती नाही, काय नाही, भाकरी नाही, काय नाही, आगाऊपणा करतोय. चल खाली चल, तुला जेवा देते, चल. शान आहे माझं बाळ, चल. मग तू आगाव का करतो सांग, आगाव का करतो तू लकी? तू का आगाऊपणा केला काल सांग मला आधी. चल, माणसापेक्षा जास्त रुसतोयस की. चल चल खाली, चपाती चल, तुला नाही मारत, चल चल. आवा वर नाही पाटलं, रुसून बसलंय कालच्यापासून. चपाती नाही, भाकरी नाही, काय नाही. बघा त्याला चालायला ना.
सोनू म्हणली मला लकी मी सकाळपासून हुडकायला लागले कुठं आहे कुठं आहे म्हणून. पायाला नाही, पायाला कोणतरी केलं असं. थांबा थांबा, ते काय खाल्लं नाही अजून. 12 वाजले. येडा मोगा. हा मानते, जाऊ नको, थांब. माणसाची <laughs> वरच रसून बसतोय, अंगात जीव बी नाही खरं. थांब आता, का तुरी खातो काय? लकी ना आगाऊपणा करत होता, आपल्या तुरीत जात होता. थोडस नॉर्मल मारला गेले, जोरात बसला मार. कालच्यापासून फुगून बसलाय फुगून. लकीलाच भाकरी केल्या. आगाऊपणा करताना कळत नाही ह्याला. इकडे हो लकी, लकी या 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 लकी या या ये. खाते भाकरी खाते. इकडे इकडे लकी, बस उपाशी. ए लकी या, ये लवकर, ये लवकर, चल चल या भाकरी खा शान या या. कधीपासून हुडकते तुला मी, मला वाटलंच तू वर बसलाय. धर खा शान आहे खा. नाही अहो रसलंय ते माणसाच्या वरच आगाऊपणा करताना कळत नाही का त्याला? का
दे.
हा सोनू शेंगदाणे चटणी सांगितले करायला.
दे.
तर शेंगदाणे चटणीसाठी बघा शेंगदाणा भाजून घेतले आणि ह्याचे निघते थोडंसं टरफलं काढून घेतले. सोलापूर शेंगदाणे चटणी सईला आवडली. आणि थोडंसं जिरं, लसूण आणि लाल तिखट आणि मीठ. तर पटकन शेंगदाणे चटणी करून घेणार, मग जेवणार. तर ह्यांना नॉर्मल भात पाहिजे. कुठं चाललंय जेवायला सांगा सगळ्यांना.
कुरुल.
करूला साधं जेवण का?
काय मग कसं आहे बघायचं.
<laughs>
बघायला
परत कपडे आणायचे कधी मग? येणार कधी?
संध्याकाळी.
अहो रडल की आल्यावर.
5 वाजता.
हा तिचं तयार केलेला फोटो दाखव का आज?
5 वाजता काय?
का उद्या दाखव?
उद्या ठीक आहे.
ओके चला रेसिपी करू दे मला, दाखवायची पण आणि करायची पण आहे. सोनू मला सांगितले. थोडा स्वयंपाक केलाय आणि जेवायला चालू बघा. काय करायचं? मी काय संध्याकाळी भाजी करणार नाही. काय आई असलं का नाही थोडंसं मला संध्याकाळी वेगळी भाजी करावी लागते. आई जर नसेल तर एखाद्या वेळेस मग खातो आई. आणि सई पण काय जेवली नाही, परी पण नाही. तर शेंगदाणे चटणी चपाती, तर शेंगदाणे चटणी पूर्ण संपली. हे बघा डबाच घेतलाय आता घासायला. तर आता करतानाच भरपूर प्रमाणात करणार आहे. तर सोलापूर शेंगदाणे चटणी करताना मी दाखवलेली आहे परवा रेसिपी. तर चला म्हटलं आणखीन एकदा दाखवूया, मी अशी करायचीच आहे. तर तेलामध्ये आपलं शेंगदाणे पूर्ण भाजून घ्यायचं.
गॅस मोठा करायचा आणि भरपूर तेल घ्यायचं. म्हणजे सोलापूर शेंगदाणे चटणी कसं थोडं तेलकट असते आणि मोठं मोठं भरड असते. आणि भाजलेल्या शेंगदाणेच का भाजायचं? आपलं जे चटणी आहे ना त्यातलं जे शेंगदाणे आहेत ना थोडं कडक लागावं. चला मी आधी ह्याला छान भाजून घेते. हे बघा छान असं चटचट आवाज येस तर ह्याला छान असं भाजून घेतलंय. गरमच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना. आणि ना जिरे पण भाजून घेते नॉर्मल. जिरे भाजताना का तेल नाही घातलं तरी पण चालते. मटणाचं जेवण आहे म्हटल्यावर काय खरं नाही, माणसं लगेच पळते ते. का म्हणजे हा काय तर मी म्हटलं चला इकडे तिकडे म्हटलं की मला दार आहेत अश्विनी करताय लगेच मटणाच म्हटल्यावर वा वा. तर ह्याच्यामध्ये ना मीठ आणि लसूण मला दुसऱ्या कामासाठी पण पाहिजे, त्यातलं थोडं ठेवणार आहे. आणि भरपूर असं लसूण आणि तिखट. तर हे सगळं ना मिक्सरला लावून घेते. सगळं तिखट लावून घेऊ. मोजाला आमचं कष्ट, आमचं कष्ट मोजा लागला मोजा.
कष्ट मोजायला,
कष्टाला शिवायचं अजून.
अहो तुमच्या कष्टाला तोड नाही.
मग बरोबर बोलला ना, आजच भरलंय का हो भाऊ? ह्यांना दारा येते आणि तुम्ही मटण खायला आला ह्यांना.
दारा उद्या पण धरायला ती.
आम्ही कुठं तर चल म्हणलं तर तुला कळत नाही अश्विनी दारा. दिवसाला आई परीने ह्यात नेलेलं गिफ्ट हे चालले. हे बघा अगदी मस्त असं आपले शेंगदाणे चटणी तयार. तर ह्याच्यामध्ये मी भरते हे बघा. तर हे सगळं ह्याच्यामध्ये बसल. तर त्यांना चेष्टा चेष्टा बोलले मी दारावर तुम्ही नेताय तर काही अडचण नाही, पाहुणे रावळे पण सगळे जपायला पाहिजे. चहा पाणी केलं ह्यांना, म्हटलं थोडंसं भात खाऊन जा. भात खाऊन गेलं ह्यांनी. तर माझं आता बघा चटणी भरायचं चालू आहे. तर स्वयंपाक थोडासा शिल्लक राहतोय आणि कलर पण किती छान आणि इतकं छान स्मेल येतोय ना, खूप छान. तर एक ब्लाऊज कट केला मी, म्हटलं चला ब्लाऊज कट करावं. सकाळपासून विंचरायचं सुद्धा नीट झालं नाही, वरवरचं विंचरले. तुरी भरायला एक गडी पण होते ना, आणि तुरी भरू लागले मीही, त्यांनीही तिघा तिघांनी भरून टाकले. आणि मेहनतीला यश आल्यासारखं बऱ्यापैकी तुरी झालेली आहे आपले. फक्त रेट व्यवस्थित लागायला पाहिजे, बाकीचं काय नाही. चला आता मी जिमी पण जेवण घेते आणि लागलंच जितकं होईल तेवढं आपलं ब्लाऊज शिवणार आहे. सकाळपासून काम ते कामच चालू आहे. 2 वाजले दुपारचे. तर इतकं झाले बघा आपलं शेंगदाण्याची चटणी. आणि तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं परीचं फोटो, ते पण मी तुम्हाला दाखवते. परीचा फोटो आलेला आहे. सगळ्या ताईंना मी विचारलेलं ना कुठला फोटो आणायचा, कुठला फोटो परीचा मोठा करून आणायचा. तर परीचा फोटो हे आणलेले आहेत काल.
तर एक 15-20 दिवसापूर्वी मी विचारले होते सगळ्या ताईंना की कुठला फोटो परीला आपण गिफ्ट देऊया तयार करून, कारण की तिची एक इच्छा होती असं. दीदीचा छोटावाला फोटो आहे पण माझा नाही. पण सईचं कसं पहिलं बाळ होतं लाडकं आणि माझ्या भावाने करून दिलेलं ती फ्रेम, मग ती रडा लागली, माझं काय केलेलं नाही. तर तिचं पण आम्ही करून आणलेलं आहे पूर्ण. आता मी उघडत नाही कारण की तिला आता उद्या दाखवायचं आहे ना सरप्राईज. हे बघा अशा पद्धतीचं फ्रेम करून आणलेलं आहे परीचं. सगळ्या ताईंना हेच फोटो आवडलेलं होतं, त्यामुळे म्हटलं आपल्या एवढ्या गोड ताई किती छान म्हणजे मनापासून सिलेक्ट केलेलं. मी असे 10-12 फोटो दाखवलेले परीचे, कुठे ठेवणार. तर सगळ्यांना हाच फोटो आवडला छत्रीवाला. असं लांबून इतकं छान दिसतं ना, खूप सुरेख दिसतं. तर अशा पद्धतीचा फोटो दिसतंय. तर हे सगळं आता नीट व्यवस्थित ठेवते. किती गोड दिसते ना परी, <laughs> लाडकं बाळ आहे माझं. हे बघा अशा पद्धतीचं माझं ब्लाऊज शिवायचं चालू आहे. तर देवसेना भाई काढले मी. तर एक 75% माझं ब्लाऊजचं काम झालेलं आहे. तर जसं की बघा इकडची एक भाई जोडली, असं त्याला स्टोन एक लावलेला आहे. तर अशा पद्धतीची एक भाई तयार केलेली आपलं घरगुती. तर असा दिसतोय ब्लाऊज. तर हा सगळा राडा मला काढायचा आहे असं मी आता ठेवणार ब्लाऊज. दुपारचे 4:30 वाजत आले, तर बरोबर 2:30-3ला मी शिवायला बसलेली होती. जेवढा ब्लाऊज डिझाईनचा असतो तेवढा जरा अवघड असतो. अवघड म्हणजे थोडंसं लक्ष देऊन शिवावं लागतं. तर आणखीन जे 20-25% काम आहे ते 1-2 दिवसांनी करणार. उद्या तर मला शक्यतो ब्लाऊज शिवायचं होणार नाही, झालं तर शिवेन नाही तर नाही, कारण उद्या परीचा वाढदिवस आहे. सकाळी तिला आवरून शाळेला पाठवायचं आहे. आता ब्लाऊजचं जर मला इतर कामे जर नसते तर मी शिवलाच असता, पूर्ण केला असता, काही हरकत नाही. थोडं थोडं आपलं करत जायचं. बाहेर मला थोडंसं सकाळची पाटी आपण तुरी हे भरले ना, थोडंसं एक पाटीभर मला तुरी उपणायचं आहे. ते तुरी उपणून ना ठिक्यामध्येच घालून घेते, जेणेकरून पटकन ती पोतं शिवले की टेन्शन नाही. पोतं काय मी नाही, हे किंवा कोणतर शिवतेल. <laughs> चला मला झाडून काढायचं आहे. वरच्या मिरच्या मला वाळे वाळे खाली आणायचं आहे, त्यामुळं ब्लाऊजचं काम एवढंच. तर भारी वाटतंय वेगवेगळे असं डिझाईन वगैरे असं ट्राय करला आणि ट्राय केल्याशिवाय पण काही येत नाही बघा. तर कसं वाटतंय एवढीशी डिझाईन देवसेना काढलेली हे मात्र सांगा मला बरं का. उद्या परीबाईचा बड्डे, तर सगळं धुणं करणं चालू आहे. तसंच झाडांना पाणी आणि आपलं अंगण बाग सगळं झाडायचं चालू आहे. कचरा तिकडं पेटवलाय, गंगूला खाऊ पिऊ घातले आणि हे तुरी उपणायचे मग सूप आणले, वारं काय सुटलंच नाही, तर ह्याच्यावर उपणायचं होतं. गच्चीवरती जाऊ आणि वाळलेल्या मिरची आणू. सकाळी सईनं वाळत घातलेलं सगळं रात्री सगळं झाकून ठेवतो ना, धुक्यानं कलर जातं सगळं.
ही वाळली. चला, हे सगळी बेडगी मिरची भरून घेते. ही पण वाळले, त्याला पण पाठी आणते जाऊन. कावळ्यांची शाळा सुटली. मस्त दिसतात सगळे, एका झाडावरच गेलेत. आणि दोन ठिकाणच्या मिरच्या वाळलेत. बरंच ताई म्हणत होते की तुम्ही बेडगी मिरची विकता का, पण कसं विकायचा हा प्रश्न आहे. असो, तुम्ही मला या भेटायला, तुम्हाला देईन अशीच मिरची. तर चला, हे दोन्ही एका पाठीत बसत नाही, त्या झाकून ठेवल्या तिकडच्या ओल्यात. तर एका ठिक्यातच भरून नेते. खाली पाणी चालू आहे आपलं, तसंच एका वेळेस दोन दोन कामं चालू आहेत आपली. चला, छोट्या मिरच्या पण वाळल्या ह्या आणि बेडगी एवढं पूर्ण ठिक्कं भरलंय, हे पण घेते. हात लागला, बाकीचे झाकून ठेवले. संध्याकाळचे 6:30 वाजले आणि हे बघा आत्ता आलेत, गाडीचा आवाज आला. किती उशीर केलात रे? ए लकी, इकडे ये, इकडे. काय खाऊन आला काय? हा, इथं पोरगी रडा लागली माझ्या कवापासून. मग आता राहू द्याच आता. ते काय गिफ्ट आहे काय? काय खरं
बोलून बघा तुझं काय.
हे?
खरंच गिफ्ट आहे.
काय नीट सांगा की.
काय माहित नाही आम्हाला गिफ्ट.
अरे लकी म्हणजे सही पण आहे.
आणि
बघू बाबांनी काय आणलंय. कशाचा कार्यक्रम होता?
जावळ.
जावळ काढायचा कार्यक्रम होतोय. मग साडी असेल ह्याच्यात. मला गिफ्ट दिले रे तुला.
नाही.
मला खरंच वाटलं मला आणले गिफ्ट.
हा.
कप नाही, बाउल आहे. कप आणि बाउल.
Wow, beautiful, सुंदर.
wow, colouring कराय, कलरिंग कराय.
सगळ्यांना दिले भाऊ, सगळ्यांना, कोण कोणाला, सगळ्यांना. लय मोठं जावळाचा कार्यक्रम दिसतंय. परीने दिवा लावला देवाला आणि धूप लावले सगळीकडं. असं देवळात गेलं तर फिलिंग यायला लागलंय. आणि मी पण तयार झाले. तर डोश्याचं पीठ तर म्हणजे आपलं बारीक करून जावं म्हणते. तर एक वाटी ना त्याच्यामध्ये पोहे मिक्स करून हे सगळं बारीक दळून घेते. आणि दळून घेतलं ना त्याच्यातच आपलं मीठ वगैरे घालून भिजवायला ठेवते, म्हणजे सकाळी डोसे करायला बरं पडेल. आणि लागलं त्यांना म्हटलं नारळ पण फोडा. आता बघा, आता परीचा ड्रेस आणायला. ओ
एक फोडायचं किती?
केवढा आहे बघू. बास की आपल्या तिघांना एक नारळ बास. अहो त्याला दोन तुकडे करा की मला निघायला पाहिजे. काय देऊ? सुरी, प्लेट. तर ह्यांना म्हणलं तुम्ही नारळ फोडा. बस झालं आपल्याला पूर्ण डब्याला. काय चटणी नेणार नाही तुम्ही? बटाट्याची भाजी ढवळते रे बाळा, बटाट्याची भाजी डोसा.
चटणी नेणार आहे.
हा गाड्या बघा नवीन केले का हो ह्यांनी? होय, थंडी वाजायला आले की. चलो चलो चलो. हा नावच बदलले त्यांनी.
शिरा.
चलो.
रात्रीचे बघा 9 वाजले बरोबर. यायला आल्या आल्या सगळं लकीला चपाती दिली आणि दूध तापवायला ठेवलं. तेव्हा दूध तापायला ठेवलं आणि आपले डोशाच तर जाताना मी दळून गेलेले आणि खोबरं. आता बघू जेवणाचं काहीतरी बनवायचं. एका पाहुण्यांचं लयच आग्रह होता ना, त्यामुळे ते एक कार्यक्रमाला गेले आणि त्यामुळे उशीर झाला, तर दिवसाच आम्ही खरेदीला गेलो असतो. आणि थंडी पण बाहेर भरपूर आहे आणि परी परत रडेल. लहान मुलांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत कपडे पाहिजेच असतात. आणि बऱ्याच त्यांच्या दिवाळीच्या वेळेस प्रश्न होता ना, ताई तुम्ही साडी घेतलं नाही, मुलींना ड्रेस घेतला नाही, फक्त तुम्ही वहिनीची खरेदी दाखवली, तुमची खरेदी दाखवली नाही. तर अण्णा येताना आम्हाला पैसे आणतात, त्यावेळेस मी कपडे काय घेऊन देत नाही अण्णांना. चटरपटर खरेदी असते आणि ते पैसे आता मी काय करत असते, जसं की आता संक्रांतीला, परत परीचा बर्थडे असतो, त्यावेळेस मी ते पैसे वापरत असते. जसं की अण्णांच्याच पैशातून परीला मी कपडे घेतलेला आहे आणि बर्थडेसाठी. तर परीचे बर्थडे दाखवू, बर्थडेचे कपडे. हा, तर खूप रात्र झालं. असं पहिल्यांदा झाले की रात्री जाऊन आम्ही कपडे आणलेले. 9 वाजले. स्वयंपाकाचं पण मला बघायचं आहे. तर छान मला आवडलेले कपडे आहेत आणि तुम्हाला ह्याच्यावरचं ना ब्लाऊज दाखवते. बघितल्या क्षणी मला आवडलं. आधी एका दुकानात गेलो, परत दुसऱ्या, तिथं पसंत पडलं. परत आमचे एक पाहुणे आम्हाला गाठ पडले. छान सबस्क्रायबर पण आहेत, पाहुणे पण आहेत. परला छान छान आशीर्वाद दिला, परला छान गिफ्ट दिलं. बर्थडेच्या अगोदर त्यांनीच गिफ्ट दिलं. उद्या आई पण देणार आहे तुला सरप्राईज गिफ्ट, माहिती आहे तुला? उद्या परला दाखवणार आहे मी. तर वरचं असं ना हे छान असं ब्लाऊज आहे बघा. इतकं मला आवडलं ना, खूप छान दिसतंय. जेव्हा परला आम्ही ट्रायल रूम मध्ये मी घालायला लावले ना, एकदम भारी दिसतोय हा ड्रेस. आता तुम्ही उद्या बघा. असं वरती हे बघा ब्लाऊज आहे, छान असं डिझाईन आहे आणि ह्या डिझाईनचे काही त्रास पण होणार नाही, टोचणार नाही, काही नाही. आणि पाठीमागून असं प्लेन आहे. आणि हा बघा खालचा घागरा, असा घागरा आहे. तर परी आपली कशी लुकडी लुकडी आहे, कंबर एवढी आड्या आहे. आणि त्यामुळे ना आम्ही तिथूनच दुकानवाल्याला सांगितलं की तुम्ही असं एक हुक करून द्या. तर असा हुक होता. परी काय काय खात नाही, काय नाही, त्यामुळे कंबर तिची आहे लहान. त्यामुळे त्यांना म्हटलं आम्ही इतकं महागडा ड्रेस घेतो तर तुम्ही एक हुक लावून तुमचं तुम्ही द्या. तर त्यांनी कुठं जाऊन ॲडजस्ट करून आपलं असं छान लेहंगा आहे बघा, मस्त दिसतोय लेहंगा हा. तर कलर पण मला खूप आवडला. असा लेहंगा आहे, लेहंग्यावरती असा ब्लाऊज. आणि ब्लाऊज तसं बघायला गेलं तर खूप शिवलेस आहे ना, मला प्रश्न पडला होता, कारण की मलाच मुळात असे जास्त शिवलेस आवडत नाही, पण त्याच्यावरती छान असा ना आवडला तो हा कोट.
एकदम भारी लुक दिसतो, एकदम म्हणजे एकदम भारी लुक, छान एक नंबर लुक दिसत होता जेव्हा दुकानात परी असं वेअर केली होती आणि त्यावेळेस. आणि कापड पण इतकं सॉफ्ट आहे ना, प्रवासात जा, उन्हाळ्यात जरी कपडे कुणाचं लग्न अटेंड जरी केलं अजिबात टोचाटोचीचा प्रकार होणार नाही आणि जास्त त्रास पण होणार नाही. तर असं छान कपडे आहेत बघा, परीच्या बर्थडेसाठी मी कपडे घेतलेले.
आणि ओढणी आहे.
हा ओढणी आहे, ओढणीचा काय वापर नाही केला तर चालते परी, कारण की ह्याला हे आहे ना.
मी ओढणीच बघितली नाही.
परी खुश झाली. होय परी, परी खुश. हे जरा अशा प्रकारे आतमध्ये छान आहे, पण नाही गरज काय.
ए आई, ओढणी पण लई छान आहे.
आणि लेहंगा. आणि दिवसभर असा असा रुटीन होता बघा. आणि सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद की छान छान सगळे कमेंट करताय. आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye, good night.